मातंग समाजाकडून रास्ता रोको आंदोलन. मातंग समाज आरक्षणावरून आक्रमक. धर्माबाद मध्ये लोकस्वराज्य आंदोलन सकल मातंग समाजाच्या वतीनं बारा जुलै रोजी लहुजी सावळे चौक येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही मातंग समाजाला सामाजिक, शैक्षणिक आरक्षणाचा फायदा प्रत्यक्षात होत नाही. यामुळे समाजातील शिक्षित मुलांना कोणताच फायदा झालेला नाही. एक जुलै दोन हजार चोवीस पासून लोकस्वराज्य आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्र भरांडे हे जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर विविध मागण्या घेऊन बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला बारा दिवस झाले. प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांची तब्येत सतत खालावत आहे. त्यामुळे त्या उपोषणाला जाहीर समर्थनार्थ व लाभ वंचित घटकांना स्वतंत्र अ, ब, क, ड आरक्षण वर्गीकरणाचा निर्णय राज्य सरकारनं तातडीनं घ्यावा अशी मागणी घेऊन दिनांक बारा जुलै रोजी धर्माबाद तालुक्यातील लोकस्वराज्य आंदोलनाचे पदाधिकारी, सकल मातंग समाजातील महिला व पुरुष समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहून रस्ता रोको आंदोलनमध्ये सहभाग घेऊन शांतता बाळगत यशस्वीरित्या पार पडलाय. लोकस्वराज्य आंदोलन तालुका अध्यक्ष चंद्रकांत गोनारकर, तालुका उपाध्यक्ष संतोष काळेवार, शहराध्यक्ष अनिल गोणारकर, बी एम गोणारकर, लक्ष्मण निदानकर, बी आर गोणारकर, नागोराव महाराज कमलाकर, जगोजी सरके, सत्यनारायण पवळे, बळीराम सूर्यवंशी, नागनाथ गोणारकर, अविनाश पिंगळे, श्रीकांत गोणारकर, साईनाथ गोणारकर, शिवकुमार गोणारकर, माधव गाडेकर, मारुती डाखोरे, व्यंकट शेळके, सचिन मंगनाळकर सह धर्माबाद तालुक्यातील समस्त समाज बांधव, महिला, युवक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. तसेच पोलिसांचा यावेळी मोठा बंदोबस्त तैनात होता. Garja Maharashtra twenty four news करिता लालाजी इमनेलू, नांदेड.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.